नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या YouTube channel Maratha tiger news यावरती. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तूर या पिकाचे चालू बाजारभाव. तर त्या अगोदर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर Maratha tiger news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला रोजच्या ताज्या भावाचे अपडेट घर बसल्या आपल्या मोबाईलवर बघायला मिळतील. चला तर बघूया आज कुठल्या बाजार समितीमध्ये तुरीला मिळतोय चांगला बाजारभाव. तर आज पहिली बाजार समिती आहे बाजार समिती शहादा. आवक पाच क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार, सर्वसाधारण दर नऊ हजार आणि जास्तीचा दर नऊ हजार पाचशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल प्रमाणे. यानंतर बाजार समिती आहे पैठण. आवक सोळा क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे नव्वद आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती सिल्लोड. आवक दोन क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार नऊशे रुपये आणि जास्तीचा दर आठ हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. भोकर आवक आहे तेवीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार एकशे एकसष्ट रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे तीस रुपये आणि जास्तीचा दर नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती कारंजा आणि तूरची आवक आहे तीन हजार क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे पाच रुपये आणि जास्तीचा दर दहा हजार तीनशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर हिंगोली तुरीचा वाण गज्जर, आवक तीनशे क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे पन्नास रुपये आणि जास्तीचा दर दहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. मुरुम तुरीचा वाण गज्जर, आवक सहाशे एकाहत्तर क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे दोन रुपये आणि जास्तीचा दर दहा हजार दोनशे तीन रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. जालना तुरीचा वाण आहे काळी, आवक पाच क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार शंभर, सर्वसाधारण दर नऊ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. सोलापूर तुरीचा वाण लाल, आवक एकशे बहात्तर क्विंटल, कमीत कमी दर सात हजार पाचशे, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे आणि जास्तीचा दर दहा हजार पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. लातूर तुरीचा वाण लाल, आवक सात हजार पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार नऊशे सत्तर, जास्तीचा दर दहा हजार आणि सर्वसाधारण दर ही दहा हजार रुपये प्रति क्विंटल. जालना तुरीचा वाण लाल, आवक पाचशे चौऱ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार पाचशे, सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे पन्नास आणि जास्तीचा दर दहा हजार चारशे त्र्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. अकोला तुरीचा वाण लाल, आवक दोन हजार पाचशे सदतीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे आणि जास्तीचा दर दहा हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. अमरावती तुरीचा वाण लाल, आवक तीन हजार नऊशे एकोण एकोणसत्तर क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार, जास्तीचा दर नऊ हजार दहा हजार तीनशे तेहतीस आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे सहासष्ट रुपये प्रति क्विंटल. धुळे तुरीचा वाण लाल आवक सोळा क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार सहाशे ऐंशी, सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे आणि जास्तीचा दर नऊ हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ तुरीचा वाण लाल आवक सहाशे पंधरा क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार दोनशे पन्नास, सर्वसाधारण दर नऊ हजार साठ आणि जास्तीचा दर नऊ हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. चोपडा तुरीचा वाण लाल आवक तीनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार शंभर, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे आणि जास्तीचा दर दहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर चिखली तुरीचा वाण लाल आवक सातशे एकवीस क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार पाचशे, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे पन्नास आणि जास्तीचा दर आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती नागपूर तुरीचा वाण लाल आवक तीन हजार चारशे सव्वीस क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार पाचशे, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे पन्नास आणि जास्तीचा दर नऊ हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. वाशिम तुरीचा वाण लाल आवक सहाशे क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार एकशे पन्नास, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे आणि जास्तीचा दर दहा हजार एकशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती अमळनेर तुरीचा वाण लाल आवक दोनशे क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे एकाहत्तर आणि जास्तीचा दर नऊ हजार पाचशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. हिंगोली खानेगाव नाका <clears throat> तुरीचा वाण लाल आवक बावन्न क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे आणि जास्तीचा दर नऊ हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती जिंतूर तुरीचा वाण लाल आवक चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार सातशे, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे एक्केचाळीस आणि जास्तीचा दर नऊ हजार नऊशे एक रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर मूर्तिजापूर तुरीचा वाण लाल आवक तेराशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार नऊशे पाच रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे पाच रुपये, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. वणी तुरीचा वाण लाल आवक दोनशे एकोणसाठ क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे रुपये आणि जास्तीचा दर नऊ हजार सातशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर करमाळा तुरीचा वाण लाल आवक चार क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार पाचशे, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे. अंबड वरी गोद्री तुरीचा वाण लाल आवक चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार, सर्वसाधारण दर नऊ हजार एकशे पन्नास आणि जास्तीचा दर नऊ हजार नऊशे पंचवीस रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर परतूर तुरीचा वाण लाल आवक चौऱ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार सहाशे, जास्त सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे आणि जास्तीचा दर नऊ हजार आठशे पाच रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर गंगाखेड तुरीचा वाण लाल आवक पाच पंधरा क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार, सर्वसाधारण दर नऊ हजार शंभर आणि जास्तीचा दर नऊ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. मंगळवेढा तुरीचा वाण लाल आवक बारा क्विंटल, कमीत कमी दर सात हजार दहा, सर्वसाधारण दर आठ हजार आठशे दहा आणि जास्तीचा दर नऊ हजार दहा रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. तुळजापूर तुरीचा वाण लाल आवक छप्पन्न क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे, सर्वसाधारण दर दहा हजार आणि जास्तीचा दर दहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल.
यानंतर सेनगाव तुरीचा वाण लाल, आवक एकशे छत्तीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे आणि जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. आष्टी जालना तुरीचं वाण लाल, आवक तेरा क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे पंच्याण्णव आणि सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर नऊ हजार तीनशे तीस रुपये प्रति क्विंटल. नेर परसोपंत तुरीचा वाण लाल, आवक दोनशे पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सात हजार दोनशे, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे तेरा आणि जास्तीचा दर नऊ हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सिंधी सेलू तुरीचा वाण लाल, आवक सहाशे तेरा क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे पन्नास रुपये आणि जास्तीचा दर नऊ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. दुधनी तुरीचा वाण लाल, आवक दहा हजार एक्केचाळीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे पंच्याहत्तर आणि जास्तीचा दर दहा हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. उमरेड आवक दोनशे आठ क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे पन्नास आणि जास्तीचा दर नऊ हजार आठशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. काटोल तूर आहे लोकल, आवक तीनशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार दोनशे एक, सर्वसाधारण दर नऊ हजार पन्नास आणि जास्तीचा दर नऊ हजार सहाशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. मंग मन मांडळ तुरीचा वाण आहे लोकल, आवक अठरा क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार पाचशे पाच, सर्वसाधारण दर नऊ हजार एकशे पंच्याहत्तर आणि जास्तीचा दर नऊ हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. जालना तुरीचा वाण पांढरा, आवक एक हजार नऊशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास, सर्वसाधारण दर दहा हजार शंभर आणि जास्तीचा दर दहा हजार पाचशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल पर प्रमाणे. देगुल तुरीचा वाण पांढरा, आवक तीनशे क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे एक, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी आणि जास्तीचा दर दहा हजार पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर तुरीचा वाण पांढरा, आवक एकशे चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीचा दर दहा हजार दोनशे एक्क्याण्णव रुपये प्रति क्विंटल. शेवगाव आवक एकोणतीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार आठशे, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे तूर बाजारभाव.